बुलढाणा शहरात दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी एक थरारक घटना घडली. एका शेतकऱ्यानं आत्महत्येचा इशारा देऊन BSNLच्या टॉवरवर चढून प्रशासनाला मोठं आवाहन दिलं. मात्र पोलीस आणि प्रशासनाच्या समुपदेशानंतर अखेर शेतकरी सुखरूप खाली उतरला.
तुम्ही खाली या, कुठलाही मनामध्ये संकोच बाळगू नका.
बुलढाणा शहरातील कोर्ट चौकाजवळील BSNLच्या टॉवरवर दुपारी येळगाव येथील 40 वर्षीय शेतकरी राजू भीमराव काकडे चढले होते. येळगाव धरणाच्या बुडीत क्षेत्रात त्यांची 2 एकर शेतजमीन आहे. त्यांच्या शेतजमिनीवर बुलढाणा नगरपालिकेकडून सौंदर्यकरणाचं काम सुरू होतं. प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता हे काम सुरू केल्यानं ते संतप्त झाले. त्यामुळे त्यांनी थेट टॉवरवर चढून आत्महत्येची धमकी दिली. या घटनेमुळे परिसरात मोठी गर्दी झाली. कोर्ट चौक परिसरातून वाहतूक विस्कळीत झाली. पोलिसांनी तातडीनं बंदोबस्त लावून शेतकऱ्याला समजावण्याचा प्रयत्न सुरू केला. जवळपास 2 तासांच्या प्रयत्नानंतर प्रशासनाकडून चर्चेचं आश्वासन देण्यात आलं. अखेर त्या आश्वासनानंतर शेतकरी टॉवरवरून खाली उतरला. सुदैवानं या घटनेत कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र शेतकऱ्याच्या जमिनीवर होणाऱ्या कामांबद्दल योग्य तो संवाद न झाल्यास अशा घटना टाळणं अवघड ठरेल, अशी कुजबूज परिसरात सुरू झाली आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.